दादूस, काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog channel तुमचं सगळ्यांचं आम्ही स्वागत करतोय. दुसऱ्या दिवशी आम्ही गेलेलो पाया पडायला, पण काय झालं, माझा मोबाईल झालाय खराब, त्यामुळे कॅमेरे ऑफ, पूर्ण बंद. आताही कशी तरी कंडिशन खराब आहे तरी मी काढते व्हिडिओ. आणि मोबाईल आपल्याला घ्यायचा आहे नवीन, लवकरच आपण घेऊ. आता बघू कुठला कसा काय घ्यायचा आहे ते आणि कुठला घेऊ आम्हाला कमेंट्स करून सांगा. कुठला फोन बेस्ट असेल आपल्याला ब्लॉगिंगसाठी, व्हिडिओ काढण्यासाठी, मला कमेंट्स करून तुम्ही सांगा. तर आता आज आम्ही चाललो आटाणीला आणि शहाडला गणपतीच्या दर्शनासाठी. आणि ज्यांना आम्ही काल दाखवलं नाही त्यांनी राग मानू नका, फोन खराब असल्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. तर चला निघूया आपण, निघतो आता. आणि आज जियाने खूप दिवसांनी मेकअप केलेला आहे, नाहीतर घरामध्ये जिया मेकअप करत नाही, विदाऊट मेकअप राहते जिया. आणि लावण्या पण आहे आपल्यासोबत. आणि आम्ही आज तिघी आणि माझा नवरा, आम्ही एवढीच माणसं चाललो आहोत, बस चार माणसं चाललो आहोत, आहे की नाही? बाकी कोण नाही आमच्यामध्ये. चला निघूया आपण आता. तर आता आम्ही आलो शहाडला नंदेच्या मुलीच्या घरी. तर इथे रांगोळी काढले, गणपती बाप्पा मोरया वेलकमचे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तुमची कोणती? माझी ही रेखाची. सांगा तुझ्या मम्मीचं नाव काय?
ज्योतिबा.
ज्योती भगवान पाटील. तुझं?
रेखा पाटील.
आणि आता हे आपले गणपती बाप्पा आहेत.
आता मोहिनी नाही आहे, तर मोहिनीची जागा ही घेणार आहे मोहिनीची जावस. टाइम बसलो आणि मोहिनी तर नव्हती, मोहिनी गेली होती पाया पडायला. आता मोहिनी आले. कोण आले?
बाबा आणि मी आले.
आई पण आले, बरं झालं. चला, आईकडे मला एक विशेष काम होतं. आई, मोहिनीची सासू आले ते बरं झालं. मला आता मोहिनीच्या सासूला मला भेटून जायचं आहे. तुमच्याकडे एक विशेष काम होतं मला.
तुम्ही असे कसे काय आल्या?
नाही, थांबा तिकडे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
उद्या वाढदिवस आहे.
ऍडव्हान्स मध्ये.
हा, ऍडव्हान्स मध्ये मी देते, कारण उद्या मी नसेल ना. आणि मी अशी जेवत होती तेव्हा कळलं का गौरीच्या दिवशी गौरीचा वाढदिवस आहे, मला आता शुभेच्छा दिल्यात.
उद्या या ना तुम्ही. तुम्ही ना.
मोहिनी नव्हती, मोहिनी गेलेली पाया पडायला, पण आली. पण तुझ्या जावसनी चांगली आमची सोय केली मस्तपैकी. आम्ही सांबार खाला. किती दिवस ती डाळ भात खाऊन कंटाळा आलेला.
10 दिवस गणपती आहेत ना, तुम्ही परत एकदा या.
हा, परत आम्ही येऊ आता.
या या
हा, परत या.
आता आम्ही दुसरीकडे निघतो.
नाही, आमचा दीर पण बोलत होता ना का नंतरच बोल मग मामीसला.
मी हिला सकाळी मेसेज टाकला.
नाही, ते बाबा पण विचारत होते, बोलते ती युट्यूब वाले मामी मला बोलव
हा का? जाऊ दे, येईन परत कधी.
नाही, या या.
मला जर वेळ भेटला ना तर मी येईन. उद्या नाही, मी आताच विश केला त्यासाठी, म्हणून मी आताच गौरीचं
उद्या, हा, उद्या बर्थडे आहे ना, तर या उद्या पण.
उद्या संध्याकाळी या.
पूजन केलंय. गौरीचं पूजन मी आताच केलेलं आहे.
नाही ना, उद्या संध्याकाळी या.
चला, निघते मी. हा, चल चला चला
बाय.
जेवण खाऊन झालं का नाही?
चला. जेवलं मस्तपैकी. तर आता आम्ही आलो आहोत आटालीला माझ्या नंदेच्या घरी. माझी मोठी नंद त्यांच्या घरी गणपती आहे, तिकडे आलोय. आणि हे गिफ्ट आम्ही आणलंय किट्टूसाठी. तर पहिले आम्ही किट्टूला दाखवणार, आम्ही लपवणार आहोत. हे असं लपलेलं आहे. तर चला आपण जाऊया.
महाद्वार या नगरीचा तू दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालन.
ए बघ, कोणाला पाहिजे?
घेतो.
इकडे बघ, इकडे बघ, कोणाला पाहिजे? पहिले ये माझ्याजवळ ये मग, ये ये ये. अरे अरे अरे, भारी कपडे घातलेत रे. ये बघ, ये घे, ये घे, ये बघ, ये घे, ये घे बाबा, घे ना बाबा. असा कसा रडके रे?
बाबा
धर.
घे.
योग्य योग्य तू घे घे.
योगे. यो बघ.
चिक्कटू चिकटू, घे घे घे. हा घे. घ्यायचं पण आहे, यायचं पण नाही.
कोण आले बघ दादा, कोण आहे? बघत पण नाही काय. आता मोठा झाला ना तो, आता मोठा झाला.
मोठं झालं
सोडा खाली झाला, खाली सोड.
चल गाडी बस. तो आता 5 मिनिटांनी उतरू जाताना.
यो कुठे हाय गाईस बोल. अरे हसला हसला. टाटा टाटा कर.
बाय बाय कर.
बाय. याला ओळखता तुम्ही? हाय किट्टू, आगाव झालाय आता, हसतोय आता तो. चला बाहेर, चला चला निघतो, चला चल गौरी. हो चला. आता मित्रांनो आम्ही आलो शहाडला, अश्विनीचे मामा आहे त्यांच्या घरी. तर चला निघूया आपण गणपतीच्या पाया पडायला. कॅमेरामॅन
या welcome YouTuber Jyoti Patil.
बघ दाखव दिला मी बोलते युट्यूबवर Jyoti Patil.
स्वागत आहे तुमचं.
स्वागत आहे आपल्या चॅनल मध्ये.
मंगेशी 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 परिवार बोलते.
अगोदर मी स्वागत केलंय. हा कुठला काय बिल्डिंगचं नाव?
मंगेशी पॅराडाईज.
मंगेशी, मंगेशी पॅराडाईज.
मंगेशी.
म्हणजे पाणी.
लावण्या टाकला देवाने, देवाने आशीर्वाद दिला.
देवाने आशीर्वाद दिला बघ आमच्या गणपती.
फुल टाकला बघ. तो पण पडेल वाटतं, पडलाच गणपती.
दुसरा कोण?
तो पण पडेल वाटतं, पडलाच गणपती बाप्पा पावला.
दुसरा कोण? गणपती बाप्पा पावला खरंच. अजून प्रगती होते.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गणपती मला आलेला पहिले फुल टाकला, नंतर दुसरा पण टाकला.
दुसरा पण
म्हणजे गणपती बाप्पा अजून प्रगती होईल तुझी, अजून पुढे जा. कुठे गेला पोरी? तर आता मामाच्या गणपतीला आम्ही आलो. आता मंदिर आपल्याला गाणं बोलून दाखवेल.
बंधू येईल.
बंधू येईल माझा.
गणपतीच्या सणाला.
एकच गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. तू एकच शब्द बोललीस पण चांगला बोललीस, मला आवडलं तुझा शब्द. चला आता आम्ही निघतो, बाय. भेटू आता पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी का मधीच पण यायचं.
पुढच्या वर्षी मधीत पण यायचं का?
हा आली ती.
तर मामाला भेटण्यासाठी मी सलून मध्ये आले, कारण गणपतीला वरती मामा नव्हता. मामा आले केस कापायला. तर इकडे मामा बघा, अश्विनीचा मामा आहे. मस्त केसांची कट मारायला आले मामाला.
इकडं बघा इकडं.
मामा जर केस सेट करू द्या ना. मग मामा कसं आहे तब्येत?
हा.
एकदम मस्त.
हा.
मग गणपती जोरात ना?
हा.
डीजे.
डीजे आहे ना गणपतीला.
मग उपास आहे की नाही?
हा. ए.
बाबा का मच्छी नंतर
ए.
थोडा दिवस,
हा.
थोड्या दिवसांनी मी येऊ ना
थोडा दिवस.
हा.
मग?
हो.
तर फ्रेंड, आता आम्ही घरी आलो आणि दर्शन खूप छान झालं सगळीकडे जाऊन. गौरीच्या पूजनासाठी आपल्याला जायचं आहे. तर गौरी येणार आहेत आणि गौरीचा दिवस आहे, ते आपण जाणार आहोत. तर कुठे जाणार काय आहे तुम्हाला बघण्यासाठी नेक्स्ट व्लॉग तुम्हाला बघायचा आहे, तो बघा सगळ्यांनी. अजून एक विशेष सूचना सगळ्यांना अशी द्यायची आहे की गणपती आहेत माहिती आहे, सगळीकडे आपल्याला जायचं आहे, आपले नातेवाईक आपल्याला आमंत्रण करतायत, फ्रेंड सर्कल म्हणजे जे असतात ते सगळेजण आपण बोलत की आमच्याकडे गणपतीला या. पण सगळ्यांना एक विशेष सूचना अशी द्यायची आहे की गणपतीला तुम्ही जाताना गाड्या सावकाश चालवा. मग त्या टू व्हीलर असू दे, थ्री व्हीलर असू दे, फोर व्हीलर असू दे, गाड्या सावकाश चालवा. घाईघाईमध्ये आपण जातो आणि ॲक्सिडेंट होऊ शकतो, काही होऊ शकतं. त्यामुळे थोडं सावकाश चालवा. थोडं लेट गेलात तरी चालेल किंवा तिकडनं लेट आलात तरी चालेल. गणपती आहे, दिवस रात्र आपल्याला सगळ्यांचे दरवाजे चालू असतात, त्यामुळे एवढी घाई नसते. तर गाड्या सावकाश चालवा आणि सगळ्यांनी आपली काळजी घ्या. आणि नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा, कारण आज गौरींचा दिवस आहे आणि आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, आपल्याला आमंत्रण केलं आहे गौरींचं. कुठे जाणार हे आपल्याला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल. सगळ्यांनी काळजी घ्या. व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. गणपती बाप्पा मोरया, दुसरं काही नाही, गणपती बाप्पा मोरया ही कमेंट्स मला पाहिजे. तर सगळ्यांनी प्लीज कमेंट्स करा, गणपती बाप्पा मोरया. बाय.